नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता नैना आणि राहुल लग्नातून फरार झालेले असतात. तर आता नैनाच्या जागेवरती संगीताने कलाला नवरी म्हणून उभे केलेले असते. तर आता नेमकं अद्वैत कलाला मंगळसूत्र घालणार तेच कला लगेच सर्वांसमोर चेहरा उघडते आणि सर्वांना दाखवते की ती नैना नसून कला आहे. आता मात्र कलाला तिथे समोर बघून अद्वैतला आणि सर्व चांदेकरांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता इथे संगीता सर्वांची माफी मागत असते. ती सर्व चांदेकरांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते की यात माझ्या कलाची काहीही चूक नाही आहे, हे सगळं नैनामुळे झालं आहे. तेव्हा लगेच सरोज बोलते, तुम्ही ना तुमच्या मुलींना असे कसे संस्कार लावलेत हो? एक मुलगी जी लग्नमंडपातून फरार झाली आणि दुसरी मुलगी तिच्या जागेवरती लग्न करते, इथे एवढी मोठी फसवणूक. तेव्हा लगेच संगीता बोलते, नाही हो, माझ्या मुलींना मी अजून अशी शिकवण दिली नाही. एखाद्याचं एवढंही वाटोळं करण्याची शिकवण नाही आहे माझी. एखाद्याला मारण्यापेक्षा एखाद्याला फसवणं हे खूप मोठं पाप आहे. आता सरोज म्हणते, बाद झाली तुमची खोटारडी नाटकं. आधीपासून तुम्ही फक्त नाटकंच केली, सगळी चूक तर तुमचीच आहे. तेव्हा संगीता बोलते, हो तुम्ही मला काय बोलायचं ते बोलावा, पण यात माझ्या कलाची काहीही चूक नाही आहे. तेव्हा लगेच कला म्हणते, अहो तुम्ही का बोलताय माझ्या आईला? आणि ऐन वेळेला मी सांगितलं ना तुम्हाला, लग्न होण्याच्या वेळेसला सांगितलं ना. तेव्हा अद्वैत म्हणतो, बाद झालं, तू दरवेळेस ना काहीतरी प्रॉब्लेम करतच असते आणि मला माहिती होतं यावेळेसही तू काहीतरी प्रॉब्लेम करणार आहे. तू काय ऐनवेळेस तुझा चेहरा दाखवून खूप मोठं काम नाही केलं. आता अद्वैत म्हणतो, हे मुद्दामून केलंय, तुम्ही ठरवून केलंय, लालची माणसं आहात तुम्ही आणि यात सगळ्यात मास्टर माइंड म्हणजे तू आहे. तेव्हा आता कलाला असे बोल लावलेले संगीताला देखवत नाही. संगीता म्हणते, थांबा, यात माझ्या कलाची काहीही चूक नाही. ती स्वतःच्या कष्टाने कमवून आमचं घर चालवते, तिला असा पैशाचा वगैरे मोह अजिबात नाही, सगळी चूक माझी आहे. आता सर्वांसमोर संगीता हात जोडून माफी मागत असते आणि ती सरोज आबांना म्हणत असते, माझ्या कलाची यात काहीही चूक नाही, तिला जी काही शिक्षा द्यायची ना ती मला द्या, तिची काहीही चूक नाही, पण माझ्या कलाला सून म्हणून स्वीकारा अहो प्लीज. असं आता ती हात जोडून सर्वांना विनंती करत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो, हिला हिला बायको म्हणून मी कधीही स्वीकारू शकत नाही, आमच्या घरातील कामवालीसुद्धा म्हणून आम्ही हिला ठेवू शकत नाही. आता मात्र अद्वैतच्या या बोलण्याचा कलाला खूपच राग येतो. लगेच अद्वैतवर भडकते आणि म्हणते, बाद झाली, तू काय धुतलेल्या तांदळातला सारखं नाहीये, तू तर फक्त नैनाताईच्या सौंदर्यावरती भाळला, मग तू का तिची सगळी चौकशी केली नाही, बॅकग्राऊंड का बघितलं नाही, तिचं घर कसं, तिला बहिणी किती, सगळी काही माहिती काढायची ना, आणि मग दुसऱ्यांची चूक दाखवतोय. माझ्या आईचं तरी काय चकलं चुकलं, तिने फक्त लहानपणापासून एवढं स्वप्न बघितलं की माझ्या मुली ह्या फक्त श्रीमंताच्या घरात जायला पाहिजे, मग तिचं काय चुकलं, आई म्हणून ती एक बरोबर आहे.
पण माझ्या आईला कुठे माहीत होतं, श्रीमंत लोक फक्त दिसायला श्रीमंत असतात, त्यांच्याकडे मन वगैरे असं काहीच नसतं. तेव्हा अद्वैत म्हणतो, बाद झाली तुझी बडबड, इथे मी तुझी बडबड ऐकून घ्यायला नाही थांबलो आणि आता मी पोलिसांना बोलवणार आहे आणि सरळ तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देणार आहे. आता मात्र इथे रोहिणी खूप घाबरते, कारण या सगळ्यात तिचा पण वाटा असतो. कलाला तिनेच मंडपात उभी राहण्यासाठी सांगितलेलं असतं. आता ती खूप घाबरून जाते, कारण एकदा का अद्वैतने निर्णय घेतला की तो तो जे काही करत असतो ते मनापासूनच, त्यामुळे आता तो पोलिसांना बोलवल्याशिवाय राहणार नाही असे आता रोहिणी घाबरून गेलेली असते. आता कला लगेच अद्वैतला बोलते, तुम्हाला बोलवायचं आहे ना पोलिसांना, लगेच फोन करा, लगेच बोलवा, कारण यात जेवढी माझ्या आईची चूक आहे ना तेवढीच तुमच्या फॅमिलीतल्या एका व्यक्तीची पण आहे. कारण लग्न मंडपात नैनाताईच्या जागेवरती मला उभी करण्याचा निर्णय हा तुमच्या घरातल्या व्यक्तीनेच आम्हाला दिला होता आणि आमच्या आईनेही का तो ऐकला, कारण सगळ्यांसमोर तुमची काही चव जाऊ नये म्हणून आम्ही तो स्वीकारला आणि म्हणून मी तिथे उभी होती. पण ऐनवेळेस मला हे नाही पटलं, मी सर्वांसमोर माझा चेहरा दाखवला, पण या सगळ्यात आमची चूक नाही आहे, यात तुमच्या घरातील व्यक्ती पण आहे. तेव्हा लगेच आबा बोलतात, कोण व्यक्ती आहे तो आमच्या घरातील, त्याचं नाव काय आहे? आता मात्र रोहिणी खूप घाबरून जाते. ती कलाकडे रागानेच बघून खानाखुणा करत असते आणि कुणालाही माझं नाव सांगू नको असं तिला खुणावत असते. पण मात्र अद्वैत लगेच म्हणतो, नाही आबा, या मुलीचं काहीही आता ऐकू नका, ही मुद्दाम आता यांच्यावरती आळ येत आहे ना म्हणून मुद्दाम आपल्या घरावरती लोटते, हिचं काहीही ऐकू नका. तेव्हा लगेच आबा म्हणतात, थांब अद्वैत तू, कला सांग कोण आहे ती व्यक्ती आमच्या घरातील अशी. आता लगेच कला रोहिणीकडे बोट करते आणि म्हणते, याच रोहिणी आत्तू, त्यांनीच माझ्या आईला सांगितलं की नैनाताईच्या जागेवरती मला लग्न मंडपात उभी करण्याचं. आता मात्र सर्वांना खूप मोठा धक्काच बसतो. सर्वजण आता रोहिणीकडे बघू लागतात. आता लगेच आबा रोहिणीला जाब विचारू लागतात. तेव्हा अद्वैत म्हणतो, नाही आबा, ही मुलगी खोटं बोलती, आत्या असं करूच शकत नाही, मला माहिती आहे ना यांचा डाव फसलाय ना म्हणून असं करतात हे. तेव्हा लगेच रोहिणीला आबा जाब विचारू लागतात. काका अद्वैतला बोलतात, नाही अद्वैत, कला बरोबर बोलती, कारण ज्यावेळेस नवऱ्या मुलीचा चेहरा बघण्यासाठी सुकन्या मावशी गेली होती त्यावेळेस रोहिणीनेच तिला अडवलं होतं आणि नवऱ्या मुलीचा चेहरा बघू दिला नव्हता. म्हणजे या सगळ्या प्लॅनमध्ये रोहिणी पण सामील होती सुरुवातीपासून, हो की नाही रोहिणी? आता मात्र रोहिणी खूपच घाबरून जाते, कारण तिचे सत्य सर्वांसमोर आलेले असतात. तेव्हा आबा विचारू लागतात, रोहिणी हे सर्व काय आहे, लवकरात लवकर सगळं काही खरं सांग. आबा म्हणत असतात, इथे एका चुकीने माझ्या नातवाचं आयुष्याचं नुकसान झालंय, अगं त्याचं लग्न झालंय त्या कलाबरोबर, पटकन सांग खरं काय असेल ते पटपट बोल. तेव्हा लगेच रोहिणी म्हणते, म्हणजे तुम्हाला या काल आलेल्या मुलीवर विश्वास आहे, माझ्यावरती नाही आहे का? मग मी इथे थांबतेच का, मी इथून निघून जाते. असे म्हणून आता लगेच रोहिणी तिथून निघालेली असते. तेवढ्यात सरोज म्हणते, नाही थांबा, इथून सगळं काही सत्यसमोर आल्याशिवाय कोणीही इथून कुठेही जाऊ शकत नाही.
सरोजही रोहिणीला जाब विचारू लागते. तेव्हा रोहिणी म्हणते, मी काय तिला असं सांगितलं नव्हतं की तू नवरीचा वेश करून अद्वैतजवळ जाऊन बैस. मी फक्त तिला असं म्हटलं होतं की तू नवरीचा वेश करून बाहेर जा, म्हणजे लोक चर्चा करणार नाही. तेव्हा आता रोहिणीला उलटलेलं पाहून कलाला आणखीनच राग येतो. तेव्हा कला म्हणते, हो का, एवढं खोटं बोलायला लागलं तुम्ही, म्हणजे सगळं काही आमच्यावर लोटताय. अहो तुम्हीच सांगितलं ना आम्हाला की नवऱ्या मुलीच्या जागेवरती या मुलीला पाठवा म्हणून, माझ्या आईच्या मनात हे सगळं तुम्हीच भरवलं ना. तेव्हा रोहिणी म्हणते, नाही नाही, मी असं कुठे म्हटले होते, नाही मी असं बोललेच नाही. आता रोहिणी बदलून पडलेली असते. तेव्हा आता मात्र सगळं काही आळ कलाच्या आईवर आलेलं असतं. तेव्हा कला म्हणते, हो का, मग थांबा, तिथे पार्लरवाली होती ना, तिने सगळं काही ऐकलेलं होतं, मी तिला फोन करते आणि लगेच विचारते, मग होऊ द्या ना खरंच खोटं सगळं काही, दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी, आणि मग ठरवूया कोण खोटं बोलतोय आणि कोण खरं बोलतोय. आता लगेच कला त्या पार्लरवालीला फोन लावायला लागते. तेव्हा लगेच रोहिणी घाबरून जाते आणि म्हणते, नाही नाही थांब, मी तसं नव्हते म्हटले, मी फक्त म्हटले होते नवरीचा वेश करून तू बाहेर म्हणून. आता सर्वांना हे सगळे ऐकून खूप मोठा धक्का बसलेला असतो. मग आता आबा, अद्वैत, सर्व चांदेकर कलाला सून म्हणून स्वीकारतील की नाही आणि तिचा घरात गृहप्रवेश करतील की नाही, का तिला सून म्हणून घरात स्वीकार करणार की नाही, तिचा गृहप्रवेश होणार की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.